<laughs> आन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीन घोंगड अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की हे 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 काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की हे द्या. अरे ये शिरव्या, अरे लिया का, अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड.
अरे फोडत की.
घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, आता कांदा न भाकर. अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे ये ये येडबांबू घे की कांदा, आता कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या की र आम्हाला बी जत्राला येऊ द्या की हे.
घेतलं की.
हो अहो हे ऐकता काय होय हो तुमच्यात सामील भाऊ द्या आता घ्या की अहो तुमच्यात सामील. अरे हे अन हे अरे हे अरे हे या हंगाच घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्राला येऊ द्या की हे.
क्या बात आहे, याला सारंगखेड्याच्या यात्रेत घेऊन चालायचे आज. या बहारदार नृत्यासाठी सौ सोनाबेन तुरखिया यांच्याकडून एकवीस रुपये, सौ कुंवरबेन पटेल यांच्याकडून अकरा रुपये.
देख रहे हैं नेमो सुशील.